की काय?
सकाळी नोटीस आपल्याला मिळालेली आहे, त्याची जी कॉपी आहे त्याच्यामध्ये आज आता ही जी लेटर आलेलं आहे ते महाराष्ट्र शासनाच्या पोलीस विभागाकडनं आलेलं आहे. काल आम्हाला कोर्टाची ऑर्डर देण्यात आली होती आणि आता जी आहे ती आता पोलिसांनी आम्हाला आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जे ऍप्लिकेशन आम्ही केलेले होते तारीख 29 तारखेनंतरचे ते ते त्याची परवानगी ते नाकारत आहेत आणि त्यासाठी त्यांनी सांगितलंय की तुम्ही मैदान आता हे खाली करा, अशा प्रकारची त्यांनी मला नोटीस बजावलेली आहे.
मैदान रिकामं करण्यासाठी सांगितलंय की आजूबाजूचा परिसर काय नेमकं त्यामध्ये म्हटलंय?
आजूबाजूचा जर परिसर जर बघाल तर सर्व बाकीचा परिसर आम्ही कालपासूनच रात्री खाली केलेला आहे. कोर्टाने ते निर्देश दिले होते की रस्ते मोकळे करा, ते रस्ते मोकळे केलेले आहेत. अडथळे आम्ही दूर केलेले आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही बघाल सर्व ठिकाणी बाकीच्या गाड्या या मुंबईच्या बाहेर आम्ही काढलेल्या आहेत. काल रात्रीपासून ही प्रक्रिया सुरू आहे.
किती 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 तासांमध्ये रिकामा करायला सांगितलं?
नाही, ही जी नोटीस आहे ही या मैदानासंदर्भामधली आहे. कोर्टामध्ये आज दुपारी 1 वाजता आपलं मॅटर लागत आहे. आमचे जे ऍडव्होकेट आहेत त्याच्यामध्ये आशिष गायकवाड असतील, उदय पाटील असतील, टेकाळे साहेब असतील, श्रीराम पिंगळे असतील, विजय पाटील असतील, माने शिंदे साहेब आहेत स्वतः, हे उभे राहत आहेत. त्यामुळे ही जी वकिलांची टीम आहे त्यामध्ये एखाद दोन वकील राहत असतील तर या ज्या वकिलांसोबत सर्व टीम आमची उद्या कोर्टामध्ये आपली बाजू मांडणार आहे.
एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही पुन्हा म्हणजे आज पुन्हा कोर्टा पोलिसांकडे पत्र देणार आहात का? कालची परवानगी नाकारली, त्यामुळे आजचं आणि याच्या पुढचं नियोजन कसं असणार आहे?
आता कसं आहे की पोलिसांनी ही नोटीस बजावल्यानंतर कोर्टामध्ये आम्ही या नोटीसच्या अगेन्स्ट दाद मागत आहोत आणि ही प्रक्रिया आहे, याच्यासाठी सर्व वकील मंडळी आमचे काम करत आहेत. मनोज दादांची जर परिस्थिती आपण बघितली तर ते एकही इंच हलवण्याच्या परिस्थितीमध्ये आता नाही. सतत आज 5वा दिवस त्यांचा आहे, अन्न पाण्याशिवाय ते आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जी आपली इकडची व्यवस्था आहे ती कुठे कोलमडू नये, की आम्हाला 5,000ची मर्यादा दिलेली आहे, त्याच्यामध्ये आम्ही काम करतो. आणि हे सर्व करत असताना लोक समर्थनासाठी येतात, त्यांनाही आम्ही सांगितलं की कोणी गाड्या वाहन घेऊन येणार नाही, अन्नाच्या वाहन देखील मुंबईमध्ये पाठवू नका असं मी तुम्हाला याद्वारे विनंती करतो. अन्न पण पाठवू नका, पाणी पण पाठवू नका, मोकळं पाणी आपल्याकडे आहे आणि अन्नाची जागा देखील इथे आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं सामग्री इथे पाठवू नका. जर सामग्री पाठवायची असेल तर ती नवी मुंबई येथे पाठवा, तिथे आपल्याकडे गोडाऊनसाठी आहे. तुमच्या माध्यमातून याही सांगतो की मुंबईमध्ये कुठेही गाड्यांना अडथळा होतो अशा कुठल्याही ठिकाणी गाड्या उभ्या करू नये. आणि आपले जे वकील बंधू आहेत ते सर्व आता कोर्टामध्ये ही आपली बाजू मांडतील. धन्यवाद.